देगलूर शहर स्वच्छतेचा जागर, देशसेवा, एक कदम स्वच्छता की ओर आणि एक पाऊल स्वच्छतेकडे. आज सुंदरबन रेसिडेन्सी, माणिकनगर, माणिकबाग, सिंहगड रोड, आनंदनगर येथे पुणे भागामध्ये हे स्वच्छता करण्याचा योग आला. हे एरिया पूर्ण स्वच्छ केलेली आहे. एवढा कचरा काढलेली आहे. अजून थोडंसं बाकी आहे. हे भाग पूर्ण स्वच्छ झालेला आहे. आता इथं थोडंसं राहिलेलं आहे. त्यासाठी आम्ही करणार आहोत एक कदम स्वच्छता की ओर. ह्याच्यामध्ये आहे काय? काय झालं आहे? हां, आता उद्याचा भाग तेवढं करायचा आहे. ह्या भागातील सर्व सहकारी बांधवांनी उद्या स्वच्छतेमध्ये सहभागी होण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे. जय हिंद.